नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आता अशा गोण्या कोणाकडे नसतात, सर्वांकडेच असतात. प्लास्टिकच्या ज्या गोण्या असतात शेतकरी वर्गाकडे तर भरपूर वेळेस बघायला मिळतात, परंतु काही जॉबवाले जे लोक असतात त्यांच्याकडे देखील काही गहू वगैरे किंवा काही द कडधान्य वगैरे घालून अशा गोण्या आलेल्या असतात. परंतु आपण या गोण्यांना काय करतो, काम झालं की टाकून देतो किंवा इतर काही गोष्टी त्यामध्ये भरून ठेवतो. परंतु त्या जर तुम्ही टाकून देत असाल तर बिलकुल टाकून देऊ नका. आपण याच गोणीपासून अतिशय थोडासा तुकडा आपण या गोणीचा वापरणार आहोत आणि अशा पद्धतीचे एक तुमच्याकडे कुठलंही कापड असेल त्याचा वापर करून आपण अतिशय सुंदर अशी स्टोरेज बॅग या ठिकाणी तयार करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारात शेअर करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. बघू शकतात मी या ठिकाणी अगदी थोडासा तुकडा या गोणीचा कट करून घेत आहे आणि अगदी सोपी प्रोसेस आहे, कुणालाही जमेल इतकं सोपं आहे. शिलाई मशीन जरी नसेल तुमच्याकडे तरीही हे तुम्ही करू शकतात. माझ्याकडे देखील शिलाई मशीन नाही आहे, परंतु तरी देखील मी तुम्हाला हे बनवून दाखवत आहे. बघू शकतात अशा प्रकारे हा जो गोणीचा मी आकाराचा तुकडा या ठिकाणी कट करून घेतलेला आहे आणि त्यावरती आपल्याला हा कुठलाही कलरचा तुमच्याकडे जो पण कपडा असेल तो व्यवस्थित या गोणीला शिवून घ्यायचा आहे. बघू शकतात अशा प्रकारे मी हाताच्याच मदतीने हे शिवलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला चारी बाजू व्यवस्थित शिवून घ्यायचे आहे दोरा सुई धाग्याच्या मदतीने. त्यानंतर आपल्याला याची एक फोल्ड घालायचा आहे. आतल्या साईडला आपण जो कपडा लावलेला आहे तो आतल्या साईडला जायला हवा आणि जो गोणी आहे ती वरच्या साईडला यायला हवी. आता बघू शकतात आपण जो आहे तो व्यवस्थित या ठिकाणी फोल्ड केलेला आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी जो फोल्ड केलेला जो भाग आहे त्या ठिकाणाला आपल्याला या ठिकाणी अशा प्रकारे मार्क करून घ्यायचा आहे. अगदी छोटासा कोपरा या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे. तर दोघंही साईडला सेम सेम आकाराचा आपल्याला या ठिकाणी मार्किंग करून घ्यायचं आहे. ज्या प्रकारे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे सेम त्याच पद्धतीने करायचं आहे. मेजरमेंट घ्यायची देखील आपल्याला गरज नाही. तुम्ही बिना मेजरमेंटचं जरी हे केलं तरीही खूप छान ही बॅग तयार होणार आहे. बघू शकता तशा प्रकारे हा जो आपल्याला मी मेजरमेंट न घेताच हे जे आहे तो तुकडा या ठिकाणी कट केलेला आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच तुम्हाला हे करायचं आहे. अगदी सोपी प्रोसेस आहे आणि तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्या एका सबस्क्रायबरमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. बघू शकता तशा प्रकारे आपल्याला दोघंही भाग व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. आता तुम्हाला मी हे ओपन करून दाखवत आहे. अशा पद्धतीने हे या ठिकाणी तयार झालेलं आहे. बघू शकतात अगदी म्हणजे आता हे जो उरलेला जो भाग आहे दोघं साईडला बघू शकतात अशा प्रकारे हे तयार होतं आणि जो उरलेला जो हे दोघं साईडचे जे भाग आहे ते आपल्याला या ठिकाणी पुन्हा शिवून घ्यायचे आहे. बघू शकतात मी तुम्हाला दाखवत आहे ते ते जे भाग आहे ते व्यवस्थित आपल्याला या ठिकाणी शिवून घ्यायचे आहे आणि मी या ठिकाणी दोघंही भाग शिवून घेतलेला आहे.
आता उरलेला जो भाग आहे जो आपण कट केलेला होता त्याला अशा प्रकारे आपल्याला मधल्या साईडने व्यवस्थित अशा व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी शिवून घ्यायचं आहे. दोघंही भाग आपल्याला व्यवस्थित या ठिकाणी शिवून घ्यायचे आहे. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. बघू शकतात मी हे दोघंही भाग या ठिकाणी शिवून घेतलेला आहे. आता त्यानंतर आपल्याला या ठिकाणी ही जी ब वरची जी बाजू आहे ती या ठिकाणी आतल्या साईडने घ्यायची आहे, मग जेणेकरून आपण जो कापड लावलेला होता तो या ठिकाणी वरच्या साईडला येईल आणि जी शिलाई आहे ती आतल्या साईडला जाईल. बघू शकता अतिशय सुंदर तुम्ही या ठिकाणी वरच्या साईडला मी एक ब्लाऊजचा पीस होता माझ्याकडे जो की मी वापरत नव्हती आणि जो शिवणार देखील नव्हती असा ब्लाऊज पीसचा कपडा मी या ठिकाणी वापरलेला आहे. तुमच्याकडे जर छान असा डिझाईनचा जर कपडा असेल तो देखील तुम्ही या ठिकाणी लावलात तरीही चालेल आणि अतिशय सोपा आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी ही मेहनत थोडी जरी आवडली असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आता हे दोघंही जे चारी साईडचे जे कोपरे आहेत ते हाताच्या मदतीने अशा प्रकारे प्रेस करायचे आहे आणि बघू शकतात अतिशय सुंदर आणि फ्री ऑफ कॉस्टवाली आपली ही एक स्टोरेज बॅग तयार झालेली आहे. आता तुम्ही या ठिकाणी हँडल देखील याला लावू शकतात. बघू शकतात माझ्या घरामध्ये छोटा मुलगा आहे माझा आणि त्याचे भरपूर असे कपडे असतात जे की वेळेवर मला कधीच सापडत नाही. तर मी या ठिकाणी हे सर्व जे कपडे आहे तुम्ही कपडे बघितलेच असेल किती कपडे होते आणि ते अगदी एकाच ठिकाणी मी या ठिकाणी ठेवत आहे, जे की मला सापडायला देखील खूप सोपं जाईल आणि कपाटात सुद्धा मी याला व्यवस्थित स्टोअर करून ठेवू शकते. नक्की ट्राय करून बघा. तुमच्या घरात देखील कपाटामध्ये जर खूप पसारा जर होत असेल तर अशा प्रकारची स्टोरेज बॅग तुम्ही तयार करू शकता, ती पण फ्री ऑफ कॉस्टमध्ये. आणि तुम्ही साईडला याला हँडल देखील लावू शकतात. मी या ठिकाणी लावलेलं नाही कारण मला तशी गरज वाटली नाही, परंतु तुम्हाला जर हे कपाटात ठेवायचं असेल तर तुम्ही हँडल देखील याला लावू शकतात. आणि बघू शकतात भरपूर असे कपडे या ठिकाणी या स्टोरेज बॅगमध्ये मावलेले आहेत, जे की आता याच गोणीचा तुम्ही या ठिकाणी हँडल्स देखील तयार करू शकतात. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि जर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा, कारण ते बिलकुल फ्री असतं. बघू शकतात अतिशय सोप्या पद्धतीने शिलाई मशीनचा वापर देखील मी या ठिकाणी केलेला नाही आहे, सर्व गोष्टी हाताने शिवलेल्या आहे, त्यामुळे बघू शकतात अगदी सोप्या सोप्या पद्धतीने आपण या ठिकाणी ही स्टोरेज बॅग तयार केलेली आहे, जी की आपण एक प्लॅस्टिक गोणी आपण फेकून देणार असतो किंवा इतर कामासाठी वापर करतो. तर तुमच्या देखील घरामध्ये अशी प्लॅस्टिक गोणी असेल तर तिचा नक्की असा वापर करा. धन्यवाद.